नमस्कार. फायनली आपण पाहतोय अश्विनने तर आता प्रियाला सुभेदारांच्या घरात आणण्याचा प्रयत्न केलेला असतो, पण तिथे तर सायलीने आता प्रिया आणि अश्विनची चांगलीच इज्जत काढत त्यांचं सामान घराबाहेर फेकत त्यांना हाकलून दिलेलं असतं. तेवढ्यात प्रिया म्हणत असते, अश्विन काय करायचं आपण आता? सायलीने तर आपल्याला घरात घेतलंच नाही. त्यावर अश्विन म्हणत असतो, प्रिया अशी हताश होऊ नकोस तू. हे बघ, हिंमत कधीच हरायची नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, सायली आपल्याला घराबाहेर काढते आणि आपण घराबाहेर पडतो, याचा अर्थ काय होतो? म्हणजे आपल्याला काहीच किंमत नाही आहे का? हे बघ, मीही त्या घरचा मुलगा आहे, त्या नात्याने त्या घरात मला प्रवेश मिळणारच. त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, अश्विन तू काय बोलतोयस ते कळतंय मला, पण शेवटी सायलीने आपल्याला हाकलून दिलंय, पण आता आपण राहायचं कुठे? त्यावर अश्विन म्हणत असतो, प्रिया आता आपल्याकडे एकच पर्याय आहे, तो म्हणजे रविराज काका, तुझे आईवडील. हे वाक्य ऐकल्यावर आता प्रिया म्हणत असते, अश्विन त्या ठिकाणी जाऊन मला आई-बाबा उभे करतील की नाही याची खंत वाटते. त्यावर लगेचच आता अश्विन म्हणत असतो, खंत वाटते म्हणजे? त्यावर प्रिया म्हणत असते, मी जे काही केलं आहे त्यामुळे आई-बाबा माझ्यावर नक्कीच चिडले असणार आणि त्यामुळे ते मला त्या ठिकाणी ॲक्सेप्ट नाही करणार. त्यावर अश्विन म्हणत असतो, अगं आई-वडील कसे असतात हे माहिती नाही का तुला? मुलाची कितीही चूक असली तरी ते ते पोटात घालून आपल्या मुला मुलीला घरी घेतातच. त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, ठीक आहे, तू म्हणतोयस तर मी हे सगळं ऐकायला तयार आहे, पण शेवटी मला अजिबातच वाटत नाही की आई-बाबा घरी घेतील. त्यावर अश्विन म्हणत असतो, तू चल आधी, आपण प्रयत्न तर करूया. शेवटी तुला एक म्हण तर माहितीच असेल, प्रयत्नार्थी परमेश्वर. आणि अशातच आता थेट प्रिया म्हणत असते, हो. आणि लगेचच आता ते दोघं तिथून रविराज किल्लेदार यांच्याकडे जायला निघालेले असतात. इकडे आपण पाहतोय आता सुभेदारांच्या घरात थेट कल्पना म्हणत असते, सायली अगदी योग्य वागलीस तू, जे मी करायला होतं ते तू केलंस, त्यामुळे मी तुझ्यावर खूपच खुश आहे. त्यावर सायली म्हणत असते, आई thank you so much, तुम्ही माझ्या पाठीशी आहात. एक वेळ मला असं वाटलं की मी तुमच्या मुलाला घराबाहेर हाकलत आहे, तुमच्या मनावर काय परिणाम होत असेल. त्यावर लगेचच आता प्रताप म्हणत असतात, सायली तो मुलगा नालायकसारखा वागला आहे आणि त्याला त्याची कदर अजिबातच नाहीये, त्याला त्याच्या वागण्यावर पश्चाताप नाहीये, ते त्याला कळलं पाहिजे आणि लवकरच त्याला अक्कल येईल अशी अपेक्षा करतो मी. त्यावर लगेचच आता अस्मिता म्हणत असते, बाबा मी एक सांगू का तुम्हाला, खरं तर अश्विनला लवकर अक्कल येईल असं मला वाटत नाही, कारण जोपर्यंत ती यडपट प्रिया त्याच्याबरोबर आहे ना तोपर्यंत ती त्या अश्विनचं डोकं फिरवणारच, त्याचं डोकं टाळ्यावरती येऊन देणारच नाही. त्यावर लगेचच आता प्रताप म्हणत असतात, हो अगदी बरोबर बोलतेस तू, कारण प्रियाला जास्त जवळून तूच ओळखतेस ना. असं बोलून प्रताप यांनी आता थोडासा हशा पिकवलेला असतो, कारण तो त्यांनी अस्मिताला हलकासा टोमणा मारलेला असतो. त्यावर लगेचच आता अस्मिता म्हणत असते, बाबा असं काय करताय, त्यावेळेला माझंही डोकं फिरलं होतं, त्या प्रियाबरोबर नादी लागून मी नको नको ते षडयंत्र करत होते. आणि अशातच आता थेट अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली खरंच मानलं पाहिजे तुम्हाला, आज ज्या पद्धतीने तुम्ही सगळं हँडल केलं ना, खरंच हे अगदी कौतुकास्पद आहे. आता इकडे आपण पाहतोय थेट रविराज आणि प्रतिमा यांच्या घरी हे दोघं अशा पद्धतीने येतात की जणू यांचं स्वागतच आता रविराज आणि प्रतिमा करणार आहेत. तेवढ्यातच आता प्रतिमा आणि रविराज समोर आलेल्या अश्विन आणि प्रियाला पाहून रविराज म्हणत असतात, थोडी तरी थोडी तरी लाज शिल्लक आहे की नाही तुम्हा दोघांना? आता अचानकपणे रविराज यांनी असं म्हटल्यामुळे प्रिया आणि अश्विन एकदम शॉक झालेले असतात. तेवढ्यात लगेचच आपण पाहतोय आता प्रिया म्हणत असते, बाबा बाबा हे काय बोलताय तुम्ही? त्यावर लगेचच आता रविराज म्हणत असतात, काय चुकीचं बोलतोय मी? एवढं सगळं घडूनही वर माना करून तुम्ही इथे येताय, काय वाटलं तुम्हाला या घरामध्ये तुम्हाला प्रवेश मिळेल? त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, अश्विन पाहिलंस म्हणजे त्या सायकुटे सायलीने इथे बाबांना फोन करून सांगितलं आहे. त्यावर लगेचच आता रविराज म्हणत असतात, हे बघ प्रिया, मला सायलीने फोन वगैरे केलेला नाहीये, पण तुम्ही दोघं इथे येणार आणि इथे राहणार हे मला अजिबात चालणार नाही. त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, बाबा संकटाच्या वेळेला तुम्ही माझी मदत नाही करणार का? त्यावर रविराज म्हणत असतात, संकट आणि तुझ्यावर? त्यावर लगेचच आता प्रतिमा म्हणत असते, रविराज या प्रियाला आत्ताच्या आत्ता इथून जायला सांगा. त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, आई असं काय करतेस तू, मी तुझी तन्वी आहे. त्यावर लगेचच आता प्रतिमा म्हणत असते, तू माझी मुलगी असूच शकत नाही, कारण तू जेवढं नालायकसारखं वागली आहेस ना ते पाहता तुझ्यासारखी मुलगी माझी असेल असं मला वाटतच नाही. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट प्रिया स्वतःशी बोलत असते, या म्हातारीला हिच्या खऱ्या मुलीबद्दल कळले की काय, जणू तसंच वागते ती. त्यावर लगेचच आता रविराज म्हणत असतात, अय प्रिया ऐकलंस ना काय म्हणाली माझी बायको? त्यावर लगेचच आता थेट प्रिया म्हणत असते, बाबा ती माझी आईसुद्धा आहे. त्यावर रविराज म्हणत असतात, नाही ती तुझी आई असूच शकत नाही, कारण माझी आणि प्रतिमाची मुलगी ही तुझ्यासारखी असूच शकत नाही, ती असेल तर नक्कीच सायलीसारखी. हे वाक्य ऐकल्यावर आता अश्विन म्हणत असतात, अच्छा म्हणजे तुमच्या दोघांचाही आता प्लॅन बदललाय, तर तुम्ही आता प्रियाला मुलगी मानणार नाही आहात, तर त्या सायलीला मुलगी मानणार आहात. त्यावर आता रविराज म्हणत असतात, अय शानटोकल्या, जास्त शहाणपणा करू नकोस तू. तुला काय वाटलं तुझा भाव वकील आहे तर तू काय मला कोर्टात खेचणार का? त्यावर लगेचच आता रविराज यांना अश्विन म्हणत असतो, रविराज काका, मी आजपर्यंत कधी तुम्हाला उलटून बोललो नाही. याचा अर्थ हा नाही की मी उलटून बोलू शकत नाही, पण लक्षात ठेवा, तुम्ही ज्याप्रमाणे वागताय ना ते चुकीचं आहे. तुम्ही संकटाच्या काळात जर आम्हा लोकांना मदत नाही केली तर आम्हाला मदत कोण करणार? त्यावर रविराज म्हणत असतात, तुम्हाला मदत कोण करणार याच्याशी मला काही घेणं देणं नाही आहे, पण तुमच्यासारख्या नालायकांना इथे स्थान नाही. असं बोलून आता थेट रविराज यांनी प्रतिमाला म्हटलेलं असतं, प्रतिमा आता एक काम कर, तूच दार लावून घे, म्हणजे या दोघांना फार काळ मला बघता येणार नाही, यांचं थोबडंही मला पाहायचं नाही आहे. असं बोलून रविराजांनी या दोघांचा चांगलाच झणझणीत आणि सणसणीत असा अपमान केलेला असतो. अचानकपणे दार लावलं गेल्यामुळे आता प्रिया रडू लागते. ती म्हणत असते, अश्विन अश्विन आता आपण काय करायचं? आपल्याला आपल्या दोन्ही घरांनी अक्षरशः लाथाडलं आहे. त्यावर अश्विन म्हणत असतो, जोपर्यंत मी तुझ्याबरोबर आहे ना तुला रडायची गरज नाही आहे. हा अश्विन तुला असं एकटं पडून देणार नाही. त्यावर प्रिया अश्विनला म्हणत असते, हो अश्विन, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. आता एकमेव कोण असेल तर तो फक्त माझ्यासाठी तूच आहेस. असं बोलून आता प्रिया अश्विनला आपल्या वेगळ्याच एका मोहजाळ्यामध्ये अडकवत असते. तिचं फक्त एकच स्वप्न असतं, कसंही करून सुभेदारांच्या घरात प्रवेश करणं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच येत्या काळामध्ये ते शक्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.